हाय फ्रेंड्स, सगळ्यांना नमस्कार. आणि मित्रांनो, दुपारचा टाईम झाला आहे, जवळजवळ बारा एक वाजलेत आणि आमचा अचानक प्लॅन ठरला की परचुरी गावचे ग्रामदैवत मंदिरात, त्या मंदिरात जाऊन भेट देऊन येऊया. आणि आत्ता मी आहे कोळंबे आणि परचुरी गावचा हा मधला भागी जो ब्रिज आहे, पूल आहे, त्या ठिकाणी मी आता उभा आहे. आणि आता चाललो आहे मित्रांनो, मी परचुरी गावच्या गा ग्रामदैवत मंदिरापर्यंत चाललो आहे. मी एक वर्षापूर्वी गेलो होतो, तो सुद्धा मी ब्लॉगच बनवायसाठी गेलो होतो मी. आणि आत्ता परत मी प्लॅन केला तर मित्रांनो परत हा नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा मी प्लॅन करतोय. आणि आता मी चाललोय. हा बघा, हा परचुरी, या साईडला परचुरी आली, या साईडला इकडे कोळंबे गाव. सुंदर.
समोरच आहे ना मित्रांनो पेठेवाडी आणि लेफ्ट साईडला गेला तो वेल्हेवाडी परचुरी. आणि हा इकडे चंडिका मातेच्या मंदिरापर्यंत गेला हा रोड. बाजूलाच आहे ना ग्रामपंचायत आहे आणि शाळासुद्धा आहे, मराठी शाळा. वा, खूप सुंदर परिसर वाटतोय बघण्यासारखा, खूपच सुंदर. आणि मित्रांनो आता आम्ही पोचलोय शिवणीवरची कलंबटेवाडी, तिथपर्यंत पोचलोय. दत्तसाई मंदिर हा परिसर आहे, हा गेट. आणि डाव्या बाजूलाच आहे ना दत्तसाई मंदिराचं मंदिर आहे. इथे इथे सुद्धा देवी बसते. हे बघा, हे मंदिर आहे.
गेल्या वर्षी मी आलो होतो या मंदिरामध्ये आणि परत विचार केला की जाऊया परत. तर दाखवतो तुम्हाला आतला मंदिराचा परिसर. खूप सुंदर बनवला आहे मंदिर.
वा,
मित्रांनो हा आहे मागचा परिसर आणि ही पालखी आहे. बघा, तर शिमगा पण आता जवळ येईल. खूप सुंदर पेंटिंग केलं आहे बघा. वा सुंदर. बाहेर बघा कसं वाटतं, एकदम खतरनाक, काय खतरनाक सीन वाटतोय. वा सुंदर. हा मित्रांनो आहे ना, हा मागचा परिसर आहे इकडून बघा. वा सुंदर. इकडे पाण्याची टाकी आहे, पिण्यासाठी पाणी. हा बघा, हा मागचा परिसर आहे, खूप सुंदर वाटतो. आणि मेन म्हणजे इकडे ना हा दगडाचा ना दगड भाग आहे, पूर्ण हा कातळ भाग आहे. आणि याच्या पलीकडे इकडे पण कातलवाडी इकडे आली, आणि ह्या वाडीला इकडे कातलवाडी नाव पडले. साईडच्या परिसरामध्ये अजून एवढा गेटअप येतो ना, ते ख एकदम भारी वाटतं.
आणि मित्रांनो, आता मी हा इथे व्हिडिओ मी थांबवतोय, कारण दुसऱ्या ठिकाणी पण मला जायचं आहे अजून. कसं वाटलं आपल्या हा परचुलची ग्रा ग्रामदैवत मंदिर? आम्हाला सुद्धा खूप भारी वाटलं. परिसर बघून असं वाटतं की थोडा वेळ थांबूया, बसूया, पण शक्य नाही होणार मित्रांनो. खूप सुंदर. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओला पण सगळ्यांना. तोपर्यंत बाय बाय. चंडिका माते आई.